फलटण येथील महिला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येच्या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई व्हावी आणि या प्रकरणाचा तपास सीबीआय, सीआयडी किंवा एसआयटीकडे वर्ग करण्यात यावा या न्यायपूर्ण मागणीसाठी शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी चिपळूण शहरात CandleMarch काढण्यात आला. महाराष्ट्र राज्य वैद्यकीय अधिकारी गट अ संघटना, इंडियन मेडिकल असोसिएशन आणि वुमन्स डॉक्टर्स विंग यांच्या संयुक्त विद्यमानं हा CandleMarch इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र येथे आयोजित करण्यात आला होता. या शांत आणि शिस्तबद्ध मार्चद्वारे डॉक्टर संपदा मुंडे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि त्यांना तत्काळ न्याय मिळावा अशी तीव्र मागणी शासनाकडे करण्यात आली. या कॅन्डल मार्चचं नेतृत्व सिव्हिल सर्जन डॉक्टर भास्कर जगताप यांनी केलं. या आंदोलनात I M A Maharashtra राज्याच्या संयोजिका डॉक्टर कांचन मदार, रत्नागिरी मॅकबोचे अध्यक्ष डॉक्टर अमोल यादव, डॉक्टर मनीषा वाघमारे, डॉक्टर वनिता सानप यांच्यासह अनेक वैद्यकीय अधिकारी, आरोग्य कर्मचारी, महिला वर्ग आणि चिपळूणचे नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच राहील असा निर्धार यावेळी उपस्थितांनी व्यक्त केला. प्रहार डिजिटलसाठी संतोष सावर्डेकर, चिपळूण.